श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिकांना म्हणतीये, ऋषींनो, आपलं बोलणं थोडं आश्चर्यकारक वाटतंय. आश्चर्यकरमे तत्ते वचनं गर्भहेतुकं संदेहोत्र समुत्पन्नः सर्वेषां नस्तपस्विनाम. सुतांनो, तुमचं सांगणं खरंच आश्चर्यकारक वाटण्यासारखं आहे आणि संदिग्ध आहे. त्यामुळे आम्हाला सर्वांना मनात सारखी शंका निर्माण होते. पहिल्यांदा आपण त्या शंकेचं निरसन करा. हे बुद्धिवंता, आपण सांगितलं सत्यवतीचा विवाह महाराज शंतनूशी झाला, मग व्यास सत्यवतीचे चिरंजीव कसे? त्या अगोदर त्या तर वडिलांच्या घरी होत्या, मग त्यांच्या पोटी व्यासांचा जन्म झाला तो कसा काय? नंतर शंतनू महाराजांशी विवाह करायचं काय कारण आहे? असं काय घडलं ते कारण आम्हाला सांगा. त्या वडिलांच्या घरी असताना व्यासांचा जन्म झाला हे कसं काय, हेही आम्हाला सांगा. सूत म्हणाले, प्रणम्य परमां शक्तिं चतुर्वर्गप्रदायिनीं आदिशक्तिं वदिष्यामि कथां पौराणिकीं शुभां. सूत म्हणाले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थ देणाऱ्या परमशक्तीला नमन करून, आदिशक्तीचं स्मरण करून मी ती पावन अशी पुराण कथा तुम्हाला सांगतो. त्या देवीच्या नामोच्चारानेच चिरंतन अशी सिद्धी प्राप्त होते. जरी गमतीने तिचे बीजमंत्र अथवा आई असा शब्द जरी मुखावाटे आला तरीही ती मुक्ती देते. खरंच आहे हो मंडळी, त्या परमशक्तीला आपण आई म्हणून जरी हाका मारलं, आदरणीय गंधे महाराजांनी जगदंबेची स्तुती लिहित असताना, जगदंबेची आपल्या कुलदेवतेची स्तुती लिहित असताना एक सुंदर पद लिहिलं. ते म्हणतात, राशीनवासी जगदंबा माय माऊली जगदंबा, कृपा करी गे कुलस्वामिनी मांगल्याची तू गंगा. राशीनवासी जगदंबा माय माऊली जगदंबा. हे पद लिहित असताना महाराजांनी एक कडवं आवर्जून लिहिलं, ते मला इथे खरं सांगायचंय. ते कडवं असं आहे, देसी सर्व ही तूच जगाला, काही न मागसी आम्हाकडे. आई, तू सगळ्या जगाला जे पाहिजे ते देतीये. तू कशी आहे, सगळं जे इच्छिते ते वांछित मनोरथ पूर्ण करणारी आहे. देसी सर्व ही तूच जगाला, काही न मागसी आम्हाकडे. आई साहेब हाका मारता, काळ ही तव दारात रडे. आई साहेब म्हणून तुम्हाला हाका मारलं, आई म्हणून तुला हाका जरी मारलं तरी काळ सुद्धा तुझ्या दारामध्ये रडतो. तुला फक्त आवाज दिला पाहिजे. केवळ चरणी विनम्र होता, जगदंबेच्या चरणी केवळ आपण विनम्र जरी झालो, थांबे षडरिपूचा दंगा. राशीनवासी जगदंबा माय माऊली जगदंबा. आई साहेब म्हणून आवाज दिला जरी, आई जरी म्हटलं, हा सूत म्हणतायत मुनींनो, अहो यस्योच्चारण मात्रेण सिद्धिर्भवति शाश्वती, व्याजेनापि हि बीजस्य वाग्भवस्य विशेषतः, सम्यक सर्वात्मना सर्वैः सर्वकामार्थसिद्धये स्मर्तव्या सर्वथा देवी वांछितार्थप्रदायिनी. वांछित मनकामना पूर्ण करणारी, गमतीने जरी बीज मंत्राचा किंवा आई असा शब्द जरी मुखावाटी आला तरीही मुक्ती देणारी, सिद्धी देणारी ती जगदंबा, हिचं अखंड चिंतन केल्याने आपल्या इच्छित कामना पूर्ण होतात. तिचं स्मरण करूयात. आणि आता तुमच्या शंकांचं निरसन करतो असं म्हणून सूत शौनकादिक मुनींना सांगतायत, मुनींनो, पूर्वी एक उपरिचर या नावाचा चेदी देशाचा राजा होऊन गेला. तो धनसमृद्ध, ब्राह्मणांना मान देणारा असा होता. तो नेहमी विमानातच राहत असे, म्हणून त्याचे नाव उपरिचर असं पडलं. तो कायम विमानात असायचा, तो कायम वरतीच राहायचा.
त्याच्या तपश्चर्येमुळे प्रसन्न होऊन तपसा तस्य तुष्टेन विमानं स्फाटिकं शुभं दत्तमिंद्रेण ततस्तस्मै सुंदरं प्रियकाम्यया. त्याच्यावरती प्रसन्न होऊन त्याच्या तपश्चर्येमुळे इंद्राने त्याला एक पांढरे शुभ्र विमान प्रदान केले. त्या विमानात बसूनच तो सर्वत्र फिरे, जमिनीवर कधीही उतरत नव्हता. त्याच्या पत्नीचं नाव होतं गिरिका. तिला राजापासून झालेले पाच मुलं होते. ते महापराक्रमी तेजस्वी होते. त्या राजाने त्यांना पाच वेगवेगळे राज्य प्रदान केले. एकदा असं झालं, तिला मासिक धर्म प्राप्त झाल्यामुळे तिने राजापाशी समागम करण्याची विनंती केली. त्याचवेळी वडिलांनी त्याला एक हरिण मारून आणायला सांगितलं. अशा तऱ्हेने तो धर्मसंकटात पडला. त्या राजाच्या मनात यायला लागलं, बायकोचं ऐकावं की वडिलांचं ऐकावं. वडिलांनी त्याला हरण मारून आणायला सांगितलं. बायको म्हणतीये समागम करा. राजाने विचार केला केला आणि राजाने वडिलांच्या आज्ञेप्रमाणे करायचं ठरवलं. वडिलांची आज्ञा शिरोधार्य, बस ठरवलंच. मनामध्ये ठरवलं की वडिलांच्या आज्ञेप्रमाणे करायचं आणि मग तो वनात गेला. पण तिथेही गिरिकेची आठवण त्याला एवढ्या तीव्रतेने आली की त्याचे वीर्य पडण्याच्या बेतात होते. ते वाया जाऊ नये या हेतूने त्यांनी ते एका वडाच्या पानाच्या द्रोणात घेतले. पत्नी ऋतुमती आहे हे लक्षात येऊन त्याने ते वीर्य मंत्रवलं आणि जवळ असलेल्या ससाण्याला तो म्हणाला, हे ससाण्या, मत्प्रियार्थमिदं सौम्य गृहीत्वात्मं गृहन्नय गिरिकायै प्रयच्छाशु तस्यास्त्वार्तवमद्य वै. हे ससाण्या, हे भाग्यवंता, हा द्रोण घेऊन ताबडतोब निघून माझ्या घरी जा. माझी पत्नी ऋतुमती असल्यामुळे हे तिला दे. ससाणा तो द्रोण चोचीत धरून वेगाने निघाला. तेव्हा त्याला दुसऱ्या एका ससाण्याने पाहिलं आणि त्याच्या चोचीमध्ये भक्ष्य असेल असं वाटल्यामुळे त्याच्यावरती तो धावला. त्या दुसऱ्या ससाण्यानी त्याच्यावरती झडप घातली. एका ससाण्यानी दुसऱ्यावरती झडप घातली. हा तो द्रोण वाचवण्याच्या प्रयत्नात होता. दोघांची झटापट आकाशात सुरूच होती. ते एकमेकांना फडाफड पंखांनी मारत होते. तो चोचीतला द्रोण निसटला. द्रोणातलं वीर्य खाली यमुना नदीमध्ये पडलं. यमुना नदीमध्ये ते वीर्य पडलं. दोन्ही पक्षी दोन्ही दिशांना उडून गेले. याच वेळी ते वीर्य एका मासोळीने गिळलं. ती मासोळी पूर्वीची अद्रिका नावाची अप्सरा होती.
यमुनेच्या तीरावर एक ब्राह्मण संध्यावंदन करीत असताना ती नदीमध्ये जलक्रीडा करीत होती. तिने पाण्यातच त्या ब्राह्मणाचे पाय पकडले. त्या प्राणायाम करीत असलेल्या ब्राह्मणाने या कामातुर अप्सरेने आपल्याला विचलित केलेलं पाहून शापवाणी उच्चारली, हे अप्सरे, तू मला विचलित करतीय, माझं ध्यान मोडतीय, तू या पाण्यात मासोळी होशील. शापाचा परिणाम म्हणून ती तात्काळ मासोळी होऊन पाण्यात फिरू लागली. ते वीर्य गिळल्यामुळे ती मासोळी गर्भवती झाली. पुढे दहावा महिना लागला असताना तिला एक कोळ्याने जाळ्यात पकडलं. जेव्हा त्यांनी तिचं पोट चिरलं तेव्हा आत त्याला एक मुलगा एक मुलगी सापडली. त्याला अत्यंत नवल वाटलं. विचार करायला लागला, अरे या मासोळीच्या पोटामध्ये मुलगा मुलगी? ते वीर्य गिळल्यामुळे ती मासोळी गर्भवती झालेली ह्याची त्याला काहीही कल्पना नव्हती. त्यांनी ते दोन्ही मुलं घेतले, राजाकडे आला आणि त्यांनी सगळी हकीकत राजाला सांगितली. राजालाही आश्चर्य वाटलं. मग त्यांनी तो मुलगा आपल्याकडे ठेवून घेतला आणि ती मुलगी मात्र त्यांनी ती कोळ्याला देऊन टाकली. पुढे तो मुलगा सत्यवचनी धर्मनिष्ठ असा मत्स्य नावाचा राजा झाला. अशा प्रकारे तो मुलगा महातेजस्वी, वडिलांप्रमाणेच पराक्रमी निघाला. ती मुलगी त्या कोळ्याच्या घरी वाढत होती. तिचं नाव काली उर्फ मत्स्योदरी असं ठेवल्या गेलं. तिच्या अंगाला मासळीचा वास येत असल्यामुळे तिला मत्स्यगंधा या नावानेही हाक मारल्या जाऊ लागली. हे ऐकलं मात्र आणि ऋषी म्हणाले, अद्रिका मुनिना शप्ता मत्सी जाता वराप्सराः विदारिता च दाशेन मृता च भक्षिता पुनः. ऋषींनी मध्येच सुतांना प्रश्न विचारला. अद्रिकेला त्या मुनीने शाप दिल्यामुळे ती मासोळी झाली. ती कोळ्याच्या जाळ्यात मिळाल्यामुळे तिला त्यांनी मारून खाल्ली. पण त्या अप्सरेचं काय झालं? तिचा शाप कसा संपला? तिला पुन्हा स्वर्गप्राप्ती झाली की नाही हे पण आम्हाला सांगा. सूत म्हणाले, ब्राह्मणाचा शाप ऐकल्यावर त्या अप्सरेला रडू कोसळलं. ती रडत रडत त्यांची स्तुती करू लागली. तेव्हा तिला रडताना पाहून त्या ब्राह्मणांना दया आली. त्यांनी सांगितलं, रडू नको, जरी तू मासोळी झालीस तरी तुझ्या पोटी एक मानवी जुळे जन्मेल आणि तू शापातून मुक्त होशील. त्याप्रमाणे जेव्हा त्या कोळ्यांनी तिचं पोट चिरलं तेव्हा दोन बालकं जन्माला आली आणि त्या आद्रिकेचा शाप संपला. ती पुन्हा आपले मूळ रूप धारण करून स्वर्गात निघून गेली.
अशा प्रकारे जन्माला आलेली ती मत्स्यगंधा अत्यंत देखणी होती. जेव्हा तिने तारुण्यात प्रवेश केला तेव्हा ती वडिलांना त्यांच्या कामात हातभार लावू लागली, मदत करू लागली. पुढे मदत करत असताना काय काय घटना घडल्या आणि काय झालं ते ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.